नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपले Sk Smart Learning या युट्यूब चॅनलवर. आपण उच्च न्यायालय भरती दोन हजार पंचवीस एक व्हिडिओ बनवला होता, त्यावर तुमचा खूपच चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. त्यामुळे आपण हा एक बोनस व्हिडिओ आणलेला आहे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये पदे कोणती आहेत, नंतर वय काय आहे, त्यासाठी शैक्षणिक पात्रता काय असणार आहे ते सर्व पाहिलं होतं. आता यामध्ये आपण ॲक्च्युअल Exam Pattern कसा आहे, की परीक्षा कोणत्या कोणत्या स्टेजेसमध्ये होते, नंतर मुलाखत कशी असते, हे सर्व पाहणार आहोत Clerk आणि Peon या पदासाठी. ओके, तर चालू करूया आपण. हे बघा, Clerkसाठी आहे स्क्रीनिंग टेस्ट, म्हणजेच लेखी परीक्षा होईल, ती होईल, प्रश्न नव्वद असतील, मार्क्स नव्वद असतील आणि त्यासाठी वेळ असेल साठ मिनिटे, म्हणजे एक तास असणार आहे. नंतर त्यामध्ये आहे बघा मराठी दहा मार्कासाठी, इंग्लिश वीस गुणांसाठी आहे, जनरल नॉलेज दहा गुणांसाठी आहे, बुद्धिमत्ता वीस गुणांसाठी आणि अरिथमॅटिक वीस गुणांसाठी आणि कम्प्युटर दहा गुणांसाठी. हे टोटल मिळून नव्वद मार्क्स झाले आणि नव्वद क्वेश्चन झाले, नव्वद प्रश्न झाले, बरोबर. आता बघा, एक तास म्हणजे असं काही नाही की खूप अवघड असणार आहे किंवा मग हा वेळ पुरणार नाही, कारण बघा मराठी, इंग्लिश, जनरल नॉलेज, नंतर कम्प्युटर हे चार सेक्शन असे असतील की आपण जस्ट बघतानाच क्लिक करू शकेल शकताल की समजा आपल्याला एखाद्याचा आन्सर माहिती आहे तर आपण क्लिक केलं, ऍक्च्युअल आपल्याला सोडवावं कुठं लागणार आहे, सॉल्युशन कुठं करावं लागणार आहे, तर पेन आणि पेपरवर बुद्धिमत्ता आणि अरिथमेटिक यांना थोडासा वेळ जाणार आहे. तर चाळीस क्वेश्चन ठीक आहेत, बेसिक लेवलवर असतील, त्यामुळे एवढी काही अडचण येणार नाही. नंतर यामध्ये पास झाल्यानंतर टायपिंग टेस्ट होईल. टायपिंग टेस्ट असतील, चाळीस शब्द असतील, यासाठी मार्क वीस असतील, गुण वीस असतील आणि वेळ दहा मिनिट असतील. म्हणजे यामध्ये मिनिमम दहा गुण मिळणं महत्वाचं आहे, तेव्हाच आपण पात्र ठरताल. फायनल कट ऑफ काय लागेल तो वेगळी गोष्ट राहिली, पण जर पात्र व्हायचं आहे पुढच्या स्टेजसाठी तर आपल्याला वीस पैकी मिनिमम दहा गुण मिळणे आवश्यक आहे. थर्ड आहे व्हायवा, म्हणजेच आपण मुलाखत इंटरव्ह्यू म्हणतो, चाळीस मार्कांसाठी असेल. यामध्ये तुमचा आत्मविश्वास काय आहे, तुम्हाला नॉलेज काय आहे, हे सर्व काही पाहिलं जातील, थोडंसं तुम्हाला इंट्रोडक्शन वगैरे विचारलं जाईल. यामध्ये मिनिमम सोळा गुण मिळणं आवश्यक आहे. हे बघा, मग हे टोटलवर नंतर मग जे मे फायनल कट ऑफ लागणार आहे हा टोटल मार्क्स विचारात घेऊनच लावण्यात येईल. हे झालं आपलं Clerk बद्दल. आता हे पिऊन म्हणजे शिपाई, हे बघा स्क्रीनिंग टेस्ट, यासाठी मार्क असतील तीस. यामध्ये जनरल नॉलेज, करंट अफेअर्स, चालू घडामोडी, सायन्स, सायन्समध्ये बेसिक विचारलं जाईल. समजा ए विजेच्या बल्बमध्ये कोणत्या मेटलची तार वापरली जाते, हे असं. मराठी साहित्य म्हणजे मराठी साहित्यामध्ये भावार्थ दीपिका हा ग्रंथ कोणी लिहिला, भावार्थ दीपिका. तर हे असं बेसिक असेल, त्यामुळे एवढं काही नाही, फक्त अभ्यास ठेवा. हा, पण इथे कॉम्पिटिशन जास्त असणार आहे, कारण Clerkला भरलेला विद्यार्थी, Clerkसाठी Clerk पदासाठी भरलेला फॉर्म भरलेला विद्यार्थी या पिऊन या शिपाई या पदासाठी फॉर्म भरेल. ओके, यामध्ये पास झाल्यानंतर शारीरिक क्षमता चाचणीसाठी बोललं जाईल तुम्हाला. यासाठी मार्क्स दहा असतील. शारीरिक क्षमता चाचणीमध्ये तुम्हाला म्हणलं जाईल की हां, हे कागदांचे गठ्ठे उचलून थोडेसे तिकडे ठेवा, त्यामध्ये तुम्ही उचलता कसं, ठेवता कसं, वेळ किती घेता, हे सर्व पाहिलं जाईल. या शारीरिक क्षमतामध्ये तुम्हाला थोडीशी साफसफाई वगैरे करायला लावली जाईल. नंतर आहे तोंडी मुलाखत. तोंडी मुलाखत बघा दहा मार्कांसाठी असेल पिऊनसाठीची. यामध्ये विचारलं जाईल की तुमचं इंट्रोडक्शन, तुमच्याबद्दल माहिती, तुमचा आत्मविश्वास, तुमचं बॅकग्राऊंड काय आहे, तुमचं फॅमिलीचं बॅकग्राऊंड काय आहे, हे सर्व सर्व यामध्ये विचारलं जाईल. तर हे हे बघून घ्या एक वेळा कसं आहे, आपल्याला कोणत्याही एक्झामचं जर आपण एखादी एक्झाम देतो तर आपल्याला त्याचं स्ट्रक्चर माहिती असणं गरजेचं असतं. आपण हळूहळू हळूहळू क्वेश्चन कसे आहेत, काय आहेत ते सर्व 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 पाहणार आहोत. कोणतीही स्पर्धा परीक्षा असो, आपल्या चॅनलवर सर्व काही अपडेट मिळून जाईल तुम्हाला. तर ओके, आजच्या पुरतं एवढंच. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आपल्या हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.